नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य महेश साठे. आज आपला पालखीतला बारावा दिवस. आज पालखी आपली बागे जाणार आहे मित्रांनो. इकडनं तीन दिवस एक घर घेऊन बागे जाणार. नरवणकरांचं घर घेणार पहिलं घर, तर तिकडनं पालखी बागे जाणार. आणि आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघा आमचा ब्लॉग. चला मित्रांनो, भेटूया. दहा पंधरा मिनिट निघू, आता निघतो आम्ही. चला मित्रांनो. मित्रांनो, आपण पहिल्या घरात आलो पालखी घेऊन, नरवणकरांच्या घरात. आणि इकडे आता पालखी बसली आहे आणि आम्ही सगळे इथे. पूजा विजा झाली त्यांची आणि त्यांची तर ओटी भरतात सर्व.
अरे पण सम्याला पाठवायची काय? अरे महिनाभर आधी डिक्लेअर.
आणि मित्रांनो, आता पालखी ना इकडनं परत भोसल्यांच्या इथे जाणार मानावर आणि तिकडनं बागे जाणार. चला मित्रांनो, शेवटपर्यंत बघत राहा.
नरवणकर वर्षाची राखण नारळ दिलाय, मान्य करून घे.
नाही सांभाळ महादेव.
बाया वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे. त्यांची मुलं माणसं
धंदा उद्योग सुखाने राखते नाही ते सांभाळ महादेव.
मित्रांनो, आता आपण निघालो पालखी घेऊन परत भोसल्यांच्या इथे. आणि मित्रांनो, इकडचा शेवटचा घर होता. चला मित्रांनो, निघूया पुढे. मित्रांनो, आता आपण आलोय पालखी घेऊन भोसल्यांच्या इथे. आणि मित्रांनो, तो नरवणकराचा घर होता, तो इकडचा शेवटचा घर होता. आणि फक्त दोन घरं बाकी आहेत इकडची. इथे वरचा वाट भंडाराची. आणि मित्रांनो, हा एक घर बाकी आहे आणि मित्रांनो, हा घर बाकी आहे. आणि इकडची पूर्ण घरं झाली तर पालखी दुसरीकडे जाणार. मी आज आज पालखी आपली बागे जाणार आणि शेवटची दोन घरं राहणार बघायची इकडची बागे जायला. तर आम्ही निघू दहा पंधरा मिनिटात परत बागेला. हो, आणि तिकडनं बागे जायचं पहिलं नरवणकरांचं घर घेते आणि परत भोसल्यांच्या इथे येते. आणि तिकडनं परत दहा पंधरा मिनटं बसतो आम्ही आणि परत आपण निघतो परत बागेत जायला. चला मित्रांनो, आपण परत निघालोय घर घ्यायला. आता पुढे जाणार आम्ही. मित्रांनो, आता आपण निघालोय पुढची घरं घ्यायला. आणि आणि मित्रांनो, तर पुलाकडची पुढची घरं घ्यायला सुरू होणार. आणि मित्रांनो, हे पूल आहे, ह्या पुलावर जाणार पालखी.
आम्ही सगळेजण निघालोय. आज किती घर होती झाले. आणि मित्रांनो मित्रांनो ह्या पुलाकडनं जाते पालखी, मग दाखवतो चला. हा काडीचा पूल असतो ना, तिकडनं पुढे जाते पालखी आपली. मित्रांनो आपण पहिल्या घरात पालखी घेऊन आलोय पुलाच्या पुढे,
मुलाच्या पुढे नाही गेले,
शेट्ट्यांच्या घरी. हम्म?
माझ्या पुढे
हा पहिला पूल पार केला ना, मोहल्ल्यातला पूल पार केला.
मोल्ल्यातला
आता पहिल्या घरात आलोय
अविनाश शेट्टे.
अविनाश शेट्ट्यांच्या घरी. पालखी बसली त्यांच्याकडे, पूजा होते.
दिलाय मान्य करून घे त्यांना येते संभाळ महादेव. बाया वारशीची
ओटी भरले ती
दी मान्य करून घे त्यांची मुला माणसं धंदा होतो सुखाने राहत नाही ते सांभाळ महादेव. मित्रांनो आपण चौथ्या घरात पालखी आणली आहे आणि समोरच्या घरात पूजा चालू आहे आता. चौथ्या घरात, या घरात पूजा चालू आहे. मित्रांनो आता आपण पाचव्या घरात आलोय, नरवणकरांच्या घरात. आणि मित्रांनो हा नरवणकरांचं घर आहे हे बघा. आणि मित्रांनो हे घर डोंगरी मोहल्ल्यात आहे आणि आता पालखी आपली डोंगरी मोहल्ल्यात आली आहे. हा नरवणकरांच्या घरात घर झालं तर पालखी ह्या समोरच्या घरात जाणार. जे समोर वाड आहेत ना, समोरची वाडी, तिकडे जाणार. आणि मित्रांनो हा नरवणकरांचं घर आहे. मित्रांनो आता आपण जेवायला जातोय नरवणकरांच्या घरी. तिकडे जेवण आहे आज. आता आम्ही चौघं निघालो जेवायला. आम्ही
माझ्या परीने कुठं माहिती होते
ह्या चौघा चौघं निघालो जेवायला.
कधी आता पाच तारखेपासून सुरू झाले, पाच तारखे
ह्या घरात जेवण आहे आपलं आजचं.
एक दिवस आड करून असलं ना तर मी असं
चला मित्रांनो मित्रांनो आता आपण जेवून बिवून निघालो नरवणकरांच्या इकडनं मस्तपैकी. आम्ही चौघच होतो, आता चौघं जण येतील परत इकडे यांच्याकडे जेवायला. आणि मस्त छान जेवण होतं त्यांचं.
होती तुम्हाला जेवायला.
आणि हे बारके बारके खडे आहेत ना, जाम ठुकतात,
चालताना येत नाही आहे.
नीट चालताना येत नाही.
पालखी घेऊन तर जामच टुकतात.
हम्म.
आम्ही एवढ्या स्पीडला धावणारे, आम्ही मुंगीच्या पावलाने चालत आहोत.
हो.
काजूच्या बियाची भाजी होती.
सुकी एकदम हं.
हा, आणि श्रीखंड होतं आणि पुऱ्या होत्या आणि लोणचा पापड होतं आणि वरण भात होतं.
आता त्याच्यात हे टाकले लोणचं, पापड, वरण भात,
आणि मस्त पॉवरफुल जेवण होतं.
मस्त आरामात जेवलेला. आणि आता आम्ही
ताक पियाला चाललेलं.
हम्म.
पालखीच्या इकडे ना निघालेलो आहे,
हम्म.
बाकीच्या संघटना जेवणासाठी सोडवण्यासाठी.
सोडवत आहोत.
हो.
आता ते जातपर्यंत मी झोपणार.
आणि आम्ही आता एक थोडीशी झोप काढणार.
नक्कीच. मला आली झोप.
बस बस, पण आलोय घरात रे. कुठला पण असतो तो. मित्रांनो, आता आपण चौदाव्या घरात आहे, पालखी घेऊन आलोय आणि या घरात पालखी घेऊन आहे, तर समोर पालखी बसली आहे. आणि मित्रांनो, आपण खाडी भागात घरं घेतोय. इकडे जवळपास खाडी आहेत, म्हणजे खाडी असणार ती. हे पूर्ण खाडी लोकांची घर आहेत. अं, तीन घरं आहेत. तीन घराच्या नंतर आपली पालखी बागेत जाणार, बागेत जी घरं घेणार. चला मित्रांनो,
सुख वाक सगळी बक्षीस करून सुखाने राखणे ते सांभाळ महादेव.
मित्रांनो आपण शेवटच्या घरात आलो पालखी घेऊन आणि वाजले आपल्याला सात वाजलेत आणि आपण पालखी घेऊन आलोय शेवटच्या घरात. आणि इकडनं पालखी तर बागेत जाणार सगळेजण. आज आपली पालखी बागेत जाणार आणि तिकडनं तिकडची घरं होणार उद्यापासनं.
अरे आता धर, म्हणजे आवाज झाला ना.
मित्रांनो, आता आपण बागेत जातोय. हा मित्रांनो, आता आरे पूल काळोखा म्हणून समजत नाही. हा आरे पूल पार करतोय आपण. काळोखा म्हणून काय समजत नाही. चला मित्रांनो, मित्रांनो, आता आपण बाग या गावात आलोय, गुहागर बाग. आणि आपली पालखी आता पुढे जाते. आणि इकडचे सुवासिनी त्यांच्या दाराच्या इकडनं पालखी जाते तेव्हा ते लोक आरत्या ताट घेऊन येतात, आरती ओवाळतात मित्रांनो. मित्रांनो, आता आपण बागेत आलो, बाग आहे गावात गुहागरच्या. आणि मित्राच्या सुवासिनी इकडच्या आर पालखी घराजवळ न जाते तेव्हा आपण सुवासिनी आरत्याच्या ताट आरत्या ओवाळतात देवींच्या. आणि मित्रांनो, हे पुन्हा बाग आहे गाव.
परत परत घे, परत घे, परत घे.
मित्रांनो, आपण बातकर बाग बातकरांच्या मानावर आलोय पालखी घेऊन. आणि मित्रांनो, तो पूजा सुरुवात होते.
बाकर म्हणजे बाणावर तुझी पालखी आलेली आहे. बाकर जाऊन समोर तुझी पूजा अर्चा सेवा चाकरी केली ती मान्य करून घे. वा याच्यामध्ये काय चूक वा घडली असेल क्षमा कर.
क्षमा कर जरा संभा महादेव.
वा.
तो दररोज ठेवतो. जड झाले? अरे नाचवणार मी, जड झाले लगेच.
मित्रांनो, आपण पालखी घेऊन आता बारकरांच्या सानेवर आलो आहे आणि बारकरांचं घर आणि त्यांच्या घरात पालखी बसते. आणि बागेतली ग्रामदेवता म्हणजे आई जांभळादेवी. ही पाल दोन्ही पालखी आहे, बागेतली पालखी जांभळादेवीची, आपली व्याघ्रांबरी, दोन्ही एका घरात बसते. हे आपल्याला मित्रांनो, ही आपली पालखी. आणि मित्रांनो, ही जांभळादेवीची पालखी म्हणजे बागेतली पालखी. आणि मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की करून कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. बाय मित्रांनो. मित्रांनो, आपण घरात निघालो आहे पालखी सानेवर ठेवून. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा विसरू नका. आणि काय काय जण आपल्या व्हिडिओ बघतात तर सबस्क्राईब करा विसरतात, नक्की आपल्या व्हिडिओ सबस्क्राईब करा विसरू नका आणि तुमचा असं सपोर्ट राहून द्या शेवटपर्यंत.